हाय, हॅलो, नमस्ते. आणि नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झाली आहे. सुरुवात झाली आहे जवळपास अकरा वाजता. सकाळ तर राहिलेलीच नाही आहे, जवळपास दुपार व्हायला आली आहे. ह्याचं कारण असं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अकरा वाजता मी ब्लॉग स्टार्ट केला आणि मी अजून पारोशी आहे, माझी अजून आंघोळ झालेली नाही. जे की तुम्हाला आधी माहिती आहे की मी हेअर वॉशसाठी फिल्टर पाणी यूज करते आणि मी कालच खूप सारं तेल लावलं आहे केसांना. मध्यंतरी मी फिल्टर पाणी यूज करायचं सोडून दिलेलं, कारण आहे ना हे मला पाणी सांडून देत नव्हते. पण आज मी त्यांना पाठवले, शंभूला पण घ्यायला गेलेत आणि येताना पाणी पण आणतील. शंभू गेला अबॅकसच्या ट्युशनला, तो सकाळीच गेला, नऊ ते अकरा त्याचं ट्युशन असतं. तर पाणी आणल्याच्या नंतरच मी आंघोळ करणार. तोपर्यंत मी तुम्हाला सांगते की माझा नाश्ता वगैरे इकडं रेडी झालेला आहे. आणि परीचं सुटूर फुटूर खायचं कंटिन्यू चालू असतं, बिस्किट कुठं काय कुठं काय असं. तर आता इडली आणि सांबारचा ब्रेकफास्ट आहे आजचा नेहमीप्रमाणे. आणि ब्लॉगबद्दल म्हणजे इतक्या दिवस ब्लॉग काय येत नव्हते, या त्या बाकीच्या सगळ्या गोष्टी मी काय करत होते जेव्हा की मी ब्लॉग देत नव्हते, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी पुढे जाऊन सांगेलच. पण सगळ्यात आधी आता नाश्ता करून घेते, शंभू आला की लगेच. आणि नाश्ता मी पण करणार आहे, कारण मी ब्रश वगैरे फ्रेश वगैरे झाले, ब्रश वगैरे केलं, फक्त आंघोळ बाकी, ते पण केसांच्यामुळे.
काय डोसा, इडली, सांबर, चटणी चटणी
इडली कशी बरं खाणार हाताने खाणार.
अरे, एवढ्या साऱ्या इडल्या.
मला वाटलं का चटणी चटणी.
शंभू गाणं म्हणतोय. हा शंभू.
कुठलं?
डोसा, इडली, सांबर, चटणी चटणी.
चटणी च ते सांबर स डायरेक्ट निघून जातोय दातात ना बाहेर, आहे का नाही?
होय, आणि परी गाणं म्हणती खरं, पण खाऊन तर आधी धन लावलं.
दोघांच्या. हं, नाही, कोरडी कोरडी इडली खाणार ती. मी लिहून देतो ना, नुसती कोरडी इडली खाणार ती.
हा, नुसती इडली खाऊ शकते, नुसती इडली खाऊ शकते. सो या नाश्ता करायला.
चला करा नाश्ता.
किती छान दिसतंय ना माझं.
हो.
सबसे क्यूट बेबी है, सबसे क्यूट.
<laughs> हसलं कसलं बेबी झालंय.
जा बेबी, आरशात जाऊन बघ, आरशात बघ.
ते- त्याला माहितच नव्हतं का?
नाही, परीने त्याचा कधी चंपू घातला त्याला माहितच नाही. कितना क्यूट दिख रहा था.
अरे काय, अरे काय केलं?
म्हणजे टीव्ही बघण्यात एवढा बिझी होता ना की परीने त्याचा कधी चंबू घातला त्याला कळलं पण नाही. सो काय, चला आता आम्हाला जायचंय एका ठिकाणी, आम्हाला शूटला. सो मला खूप सारा मेकअप करायचा आहे, छान मस्त मस्त रेडी व्हायचंय आणि आता मी रेडी होणार आहे.
हम्म.
Let's go.
पण आता चांगले दिसते, त्याची वाट लावणार तू मेकअप करून.
असू दा लावणार.
मेकअप केल्यावर तू खराब दिसते, खराब.
तर आता मला रेडी व्हायचंय एका शूटसाठी, जे की आम्हाला फॅमिली पिक्चर क्लिक करायला जायचं आणि त्यासाठी मला खूप छान मस्त असं रेडी व्हायचं आहे. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगते की मी छान आता जस्ट फेस वॉश केला आणि फेस वॉश केलेला आहे मी क्युअर स्किनच्या ह्या फेस वॉशने, जे की तुम्हाला माहिती आहे की मी क्युअर स्किनचे प्रोडक्ट मला जाम म्हणजे जाम आवडतात, मी रेग्युलर यूज करते. त्याच्यानंतर मी यूज करणार आहे हे क्युअर स्किनचं मॉइश्चरायझर.
तर मॉइश्चरायझर लावतानाच तुम्हाला समजत असेल की माझी स्किन किती छान हायड्रेट आणि मॉइश्चर दिसते. तर पर्सनली मला हे किट खूप जास्त आवडतं. तर आधी जे किट यायचं त्याच्यामध्ये फक्त चार प्रोडक्ट्स असायचे, पण त्याच्यानंतर जे मला किट रिसीव्ह झालंय आलंय तर हा वाला कॉम्बो सेट मला रिसीव्ह झाला. तर बघा ह्याच्यामध्ये हे ग्लुटाची टॅबलेट आहेत ज्या की खूप चांगल्या आहेत. ह्याचा खूप छान इफेक्ट आहे, म्हणजे आपण एक्सटर्नली जे काही लावतो त्याचा इफेक्ट आहेत, पण इंटरनली हे खाल्ल्यानंतर पण अजून खूप प्रचंड इफेक्ट आहे. माझी स्किन तुम्हाला समजत असेल की किती छान क्लिअर दिसते. पिंपल्सचा प्रॉब्लेम जवळपास नाहीसा झालेला आहे. पिंपलचे जे स्पॉट होते ना ते पण जवळपास गायब व्हायला लागलेत, अगदी थोडे थोडे राहिले, ते पण थोड्याच दिवसात गायब होणार आहेत. तर हे किट मला रिसीव्ह झाले फक्त एकवीसशे रुपयामध्ये. आधीचं किट होतं पंधराशेचं, पण ह्या वेळेला हा मोठावाला पा पाच प्रोडक्ट ह्याच्यात रिसीव्ह झालेत आणि ते आहेत एकवीसशेचं किट. मला तरी खूप छान इफेक्टिव्ह आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की आता हे CureSkin काय आहे, जे कोणी नवीन असेल त्यांच्यासाठी मी एकदा रिपीट सांगते की CureSkin हे ॲप आहे जे तुम्ही तुमच्या अँड्रॉइड फोनमध्ये किंवा आयफोनमध्ये प्ले स्टोअरमध्ये जाऊन डाउनलोड करायचे करायचे मोबाईल नंबर टाकून रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर तुम्ही तिथं तुमचं हेअर किंवा स्किन सिलेक्ट करायचं. त्याच्यानंतर वन बाय वन ते तुम्हाला काही क्वेश्चन्स विचारले जातात, त्याचा आन्सर दिल्याच्या नंतर तुमच्या फेसचा फोटो क्लिक करायचा असतो. साईड फोटो क्लिक केल्याच्या नंतर ते डॉक्टर्स आहेत ते तुमच्या स्किनला ॲनालिसिस करतात आणि तुमच्या स्किनसाठी पर्सनलाइज एक किट तयार करतात, जे की मला हे वालं किट मिळालेलं आहे. ऑफकोर्स तुमच्या स्किन वाईज तुम्हाला वेगळं किट नक्कीच रिसीव्ह होऊ शकतं. तर आणि आपला डेलीचं पाणी किती प्यायचं, डाएट डाएट काय असावं, ही क्रीम कधी केव्हा कुठं किती क्वांटिटीमध्ये यूज करायची, हे सगळं तुम्हाला ॲपमध्येच बघायला भेटेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळं फ्री आहे. यांचं मंथली फॉलोअप सेशन होतं. फॉलोअप सेशनमध्ये डॉक्टर्स आपल्या स्किनला चेक करतात आणि सांगतात की किती कितपत रिझल्ट आहे, आपल्याला हेच किट रेग्युलर यूज करायचं आहे की नवीन किट हवं आहे. जसं की मला आधीचं किट माझं वेगळं होतं, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर मला डॉक्टरांनी हे वालं किट सजेस्ट केलं आणि ऑफकोर्स ह्या किटचाही तेवढा छान इफेक्ट वाटतोय माझ्या फेसवरती. जर तुम्हाला हे बाय करायचं असेल तर माझा coupon code Ashwini one hundred use करायला अजिबात विसरू नका. आणि अजून एक गोष्ट की हे product ninety eight percent accuracy आहे आणि डर्मटॉलॉजिकली टेस्टेड आहे, गव्हर्नमेंट सर्टिफाईड आहे आणि हो कोणताही साईड इफेक्ट नाही आहे, तर नक्की यूज करा. तर आता मी आधी आवरायला सुरू करते, अजून खूप सारा मेकअप बाकी आहे माझा. चला फायनली आम्ही निघालो आमच्या गावाला का <laughs> बघा.
आमच्या गावात गावाला नाही.
तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे आम्ही तिघांनी पण मॅचिंग केलंय. माझं हे हे आणि शंभूचं मागे कोट घातलाय त्याला, पण वाईन कलर आहे, पण वाईन मधले पण खूप सारे शेड आहेत. म्हणजे शंभूचं ह्या दोघांचं परफेक्ट मॅचिंग आहे. माझं थोडासा साडीचा कलर वेगळाच जातोय, ते मला आत्ता गाडीत बसल्यावर कळलं. आणि आम्हाला एक फॅमिली पिक्चर शूट क्लिक करायचा आहे तिघांचा, तो ह्याच्यासाठी की नवीन घरात आम्हाला भिंतीवरती तसावाला लावायचंय. तर फ्रेम लावायला तर आमच्या बेडरूम मध्ये चान्स नाहीये, पण आम्ही कर्टन मध्येच ते प्रिंट करून घेणार आहोत. म्हणून फक्त मी म्हटलं आपण जर कर्टनला सात आठ हजार एका कर्टनला घालवणार असेल तर एक फोटो काढून तो व्यवस्थित म्हणजे तिघांचं मॅचिंग करून छान असा फोटो क्लिक करून तो टाकला तर ते अजून बेटर होईल. आणि फोटो म्हणजे ते काही कॉपी हातात पण नाही घेणार आहे, फक्त फोटो काढून मोबाईलमध्ये घ्यायचा आहे. ते ह्याच्यासाठी की त्यांनी सांगितलं एकदम क्लिअर फोटो हवाय, मोबाईलमध्ये कसं थोडंफार ब्लर होतं अशा हिशोबाने. सो असं झालंय माझा मेकअप. आणि हे वाले कानातले घातले त्याच्यामुळे ह्याच्यावरती काय मॅचिंग असं मला मंगळसूत्रच नव्हतं, मंगळसूत्र हेच आहे फक्त. आणि आता बघूयात कसं काय होतंय शूट. परीचा शंभू तर लगेच झोपला, परीचं काही आवडलेलं नाही कारण फोटो असे काय आम्ही काय फोटो प्रिंट पण नाही काढणार आहे ना, फक्त मोबाईल मोबाईल मध्येच घेणार आहे फोटो. परीला म्हटलं राहू दे, तिचं आवरायचं म्हटलं की अजून दोन तास लागतील आणि आवरून पण काही उपयोग नाहीये तिचा, <laughs> आहे की नाही परी?
आलो. तर चला आपण आता काढू फोटो.
चलो let's go. तर मी आम्ही बांधकामावरती आलोय, फोटो स्टुडिओ मध्ये जाऊन फोटो काढले, पण माझं असं आहे की मला नाही पटत दुसऱ्यांनी काढलेलं, तर तरी पण मी आम्ही घरी आलो, इथे बांधकामावरती आलो. इथले जे इलेक्ट्रिशियन आहेत ते पण कॅमेरामॅन आहेत, दाजींचे भाऊच आहेत ते, त्यांना सांगितलं इथं आमच्या तिघांचे फॅमिली पिक्चर हे करायला. त्याच्यानंतर माझं रील्स काढायला चालू झाला, तर परीच्या शंभूचे तोंड कसे झालेत आणि काय कारण द्यायचं म्हणून शंभू सांगते की परीला शी आली घरी चला. <laughs> म्हणजे तुमचं बास करा व्हिडिओ काढायचं, हेच
पडलं काय रे?
पडला पडला तर तुमचं बास करा व्हिडिओ काढायचं असं नाही सांगू शकत.
नाही
हे काय माझे लावता का तिथं?
तुझे केस मला वाटतंय मला
हा लावून टाका लावून टाका, बरं होईल.
भारी वाटत.
आणि एवढं छान वातावरण ना, चक्क आता पाऊस उघडला म्हणून तरी मी वरती फोटो काढायला आले. आणि इकडे बघा आमच्या शेजारच्या प्लॉटमध्ये हे होतं, हरळी होती. हा ह्यांचं प्लॉट.
वाय मला शिलाल.
हे खोटं खोटं कारण सांगतात घरी जाण्यासाठी लवकर. ठीक आहे, अजून एक तास लागणार आहे. नाही झालंय झालंय, चला let's go, चलते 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 चलो.
अरे उचलून टाकून देईन खाली. अरे बोक्यांनो
इसके सिवा हमका दिन नहीं जाता है ना परी. परी बघा घुस.
असलं पाहिजे हो. ऑफ कसं फुगल्यात घाल ऑफ पाणी ह्याला नाही आवडत ना म्हणून दोघात एक.
हम्म.
ओके आणि तुझा काय लय हानते दाबून, हान दाबून काय सुट्टी नको देऊ तू खा.
तर बघा घरी आलो, घरी यायला जवळपास पावणे आठ वाजले जातो. शंभूचा हँडरायटिंगचा क्लास आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज आम्ही शंभूला स्विमिंगला नाही पाठवलं, कारण आहे ना खूप सारा पाऊस आहे आणि खूप सारी त्याला थंडी पण वाजते स्विमिंग करताना. हा आणि मॅडम इथं जिबली पाणी खेळतायत, घरात जिबली पाणी खेळायची जागा आहे का मॅडम?
चल चल आपण दोघं खेळू.
तर आहोंनी घेतलेत फिश. आज आहे माशांचा प्रोग्राम, मस्त अशी मासे फ्राय. अहो मी बोलतीये, ह्यांचं काय चाललंय इकडं, अशी वेळ असती.
अरे आम्ही जिबली पाणी खेळतोय.
तर ह्यांना खाव म्हणजे मला खरं तर खाऊशी वाटलेत मासे, कारण आहे ना हे सकाळी म्हणत होते चिकन आणि मटन करायचं, बोलूनच देत नाही अरे ह्यांचंच होऊ द्या.
असं हा बघ हा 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 जिबली पाणी. टुनुक.
असली येडी गँग तुमच्या घरात आहे का सांगा मला नक्की कमेंट मध्ये.
आता दोन्ही घेऊन दोन्ही घेऊन.
हा हे बघा दोघं मिळून पहिला पसारा आवरायचा. किती तो पसारा केलाय, ते बॅडमिंटन कुठं, तो घोडा कसा पडलाय.
अडकलं. हा, काय मच्छी खायची होती ना तुला?
हा, तर हे मला म्हणत होते की आपण चिकन किंवा मटन आणतो आज, पण मी म्हटलं नाही, लय दिवस झालं मच्छी नाही.
हम्म. हम्म.
मला नॉनव्हेजमध्ये त्यातली त्यात अंड एक आवडतंच, अंड भरपूर आवडतं, आणि त्यातली त्यात मासे फक्त फ्रायवाले आवडतात, रश्श्यावाले अजिबात नाही आवडत. तर ना ते आणलेत, आता तेच करायचे. पण ह्या साडीने मला काहीच काम नाही सुचत आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साडी कशी दिसते हे सांगा. आणि ही साडी मला एका पेजकडून रिसीव्ह झालेली आहे, तर अंकी साडी अँड ज्वेलरी असं त्यांच्या पेजचं नाव आहे इन्स्टावरच्या. तर मागे पण मी ही साडी घातलेली, पण ह्याच्यावरती काही रील्स नव्हते काढले आणि त्या ताईंना मला द्यायचे होते रील्स, म्हणून मग आज ही साडी वेअर केली आणि म्हटलं शो तो फोटो पण एक क्लिक होईल आणि साडीचं पण होईल, असं म्हणून दोन्हीचं प्रमोशन म्हणजे दोन्ही पण गोष्टी होऊन जातात. सो साडी घ्यायची असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर शेअर करेल. आणि साडी तुम्ही म्हणाल तर खूप सुंदर आहे, एकदम ड्युअल टोन फॅब्रिक आहे. तुम्ही फॅब्रिक हे बघून लक्षात येतच असेल की एकदम गुळगुळीत आहे, पूर्ण साडीवरती स्टोन आहेत.
आजपर्यंत कुठल्या साडीला तू खराब म्हणली का?
पण नाही, छानच असतात ना, मला जे छान वाटतं तेच मी तुम्हाला सांगते. आणि ह्याला पूर्ण अशी फुल स्टोनमध्ये बॉर्डर आहे, ओरिजिनल स्टोन आहे सगळे, असं नाही की प्रिंट वगैरे. खूप सुंदर आहे, खूप सुंदर अति. आणि हा जो ब्लाऊज आहे तर हा ब्लाऊज पण मला प्रमोशनला स्टिच करून मिळालेला आहे. तर हा ब्लाऊज आहे आदिती शेलार ह्यांचा एक आदिती डिझायनर म्हणून इन्स्टाला पेज आहे. तर जर तुम्ही झेड कॉर्नर किंवा मांजरीच्या एरियात राहत असाल तर तुम्ही त्यांच्याकडून ब्लाऊज स्टिच करून घेऊ शकता. खूप सुंदर आहे फिनिशिंग. नक्कीच माझे ब्लाऊज मी शिवते, पण ती माझी फ्रेंडच आहे आणि ती मला बोलली की प्लीज माझ्याकडून प्रमोशन, म्हणजे मी तुझा ब्लाऊज स्टिच करून देते, तर तिने मला स्टिच करून दिला आणि खूप सुंदर आहे. मागणं नॉर्मलच लेस लावली. एक मिनटं तुम्ही दाखवा मागचा, दाखवा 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 प्लीज प्लीज.
मी नाही दाखवणार.
आणि मॅचिंग करायला गेलो आणि नाही झालं मॅचिंग.
दे. अरे, आयुष्य गेलं माझ्या ह्याच्यात, ह्या कॅमेरा धरण्यातच. दे.
तर हां, तर आहे ना ब्लाऊजचं तसं म्हटलं तर मी स्वतःचे ब्लाऊज शिवते, पण तेवढी फिनिशिंग मला असं वाटतं की माझ्या ब्लाऊजची नसती. पण आहे ना हा जो एरिया असतो ना इथे पायपिंग असते, तर तिने इथे पण हात सिलाई केली आहे. स्लीव एकदम व्यवस्थित, एकदम प्रॉपर फिनिशिंगमध्ये ब्लाऊज. आणि मागे असे अशी वाली लेस लावून दिलेली आहे, जे की तिचं तिनेच लावली आणि म्हणजे खूप सुंदर आहे. म्हणजे मला शक्यतो कोणी शिवलेले ब्लाऊज नाही आवडत, मी फक्त माझेच मी शिवलेले वेअर करते, पण आधी तिने जे शिवले ना ते खूप सुंदर आहे, खूप परफेक्ट फिटिंग बसते. जर तुम्हाला काय शिवून घ्यायचं असेल तर मला सांगा, मी तिचा कॉन्टॅक्ट नंबर पण तुम्हाला देऊ शकते. हां, तर आता करायचा आहे स्वयंपाक, let's go.
ते केस अडकलेले काढ.
आधी मला साडीने खूप इरिटेट झालं आणि ही साडी एवढी गुळगुळीत आहे ना, जी की गोल्डन साडी मी मागे विअर केलेली, जी मॉलची मॉलमधले रील्स आहेत, तर ह्याचा पदर आहे ना असं राहतच नाही, ह्याचा पण असं खाली खाली येतं आणि त्या साडीवरचं पण तसंच झालं, पण ॲज it is सगळ्या रील तशाच आल्यात. पण आता काय करणार, ती पण तशीच आहे आणि ही पण अशीच आहे की ह्याचा पण पदर नीट राहत नाहीये. आणि इथं पिन लावायला मला अजिबात आवडत नाही, म्हणजे ना ती पिन एक तर ह्या पण लूज होतो, इकडचं टाईट होतो, मला नाही आवडत तिथं पिन लावायला.
हम्म. हा बरं ठीक आहे, ते बाकीची बडबड बंद कर आणि ते स्वयंपाक कर जा.
स्वयंपाक करते आता. चला चला.
तिथं मेकअप करते, तुझ्यावर पाय घेऊन आता काय करू?
<laughs> क- असं कसं झालं? आता विषय काय आहे ते सांग.
तर विषय असा आहे की थांब परी, एक मिनिट एक मिनिट.
अजिबात
हा, उठ उठ.
अजिबात.
काय झालं की आता मी आवरलं आणि एक जण रेंटने घर शोधत आलेले तर ताई, तर त्या आम्हाला बाहेर विचारत होत्या की रेंटने आहे का. तर आता ऑफकोर्स हे घर रिकाम होणार आहे आणि तिकडचं पण नवीन घरातलं पण एक वन बी एच के होता रेंटने द्यायला, एक गेला एक आहे. तर आम्ही त्यांना म्हटलं आमच्याकडे वन बी एच के पण आहे, टू बी एच के पण आहे. त्यांना रेंट वगैरे सांगितलं तर त्या म्हटलं टू बी एच के भट बघायला भेटेल का, टू बी एच के म्हणजे हा. तर पहिल्यांदा माझ्यासमोर माझ्या घरात कोणीतरी येऊन <laughs>
आता काय करायचं, काय करायचं? ती गेली तिकडे पळून. माझ्या घराचा सौदा आपण विकत नव्हतो बाळा, भाड्याने देत होतो. घर आपलंच राहणार आहे.
नाही, जरी घर भाड्याने देत असलं तरी पण आपण आता राहतोय, आपण त्याच्यानंतर इथे येऊन नाही ना बसू शकत. म्हणजे आपण ह्या घरात असं फिरू पण नाही शकत.
मग बाळा आपण येऊन बसू शकतो, फक्त भाडं नाही भेटणार आपल्याला, असं करता येईल.
तर म्हणजे त्या ताई मला म्हटलं की मला टू बी एच के बघायला भेटेल का, तर म्हणजे मला एवढं जड जात होतं ना म्हणायला की तुम्ही या आतमध्ये आणि बघा. तरी पण म्हणजे मी म्हटलं त्यांना की आतमध्ये येऊन बघा, पण त्या ज्या वेळेस आल्या हॉलवरती नजर टाकली, बेडरूम वरती आणि किचन त्यांनी बघितलं, खरंच एवढं बेकार वाटलं ना की आपलं घर दुसरं कोणीतरी बघतंय राहायच्या हिशोबाने, म्हणजे लय बेकार वाटलं मला.
वाईट वाटलं,
म्हणजे एक टीव्हीत ते असतं ना की घराचा सौदा चालतो तशा टाईप मध्ये. मान्य आहे की घर भाड्याने देणारे, पण जेव्हा ते लोक भाडं देतात त्याचा अर्थ ते आपण आपला हक्क संपतो ना त्या गोष्टींवरून. आता वरती दोन्ही पण एक वन आर के एक वन बी एच के भाड्याने, मी आजपर्यंत कधीच गेलेले नाही त्यांच्या घरात. म्हणजे मी गेले तरी त्यांच्या उंबऱ्यातनच त्यांच्याशी बोलते, काही कार्यक्रम असेल तर तेवढ्याच, म्हणजे हॉलमध्ये गेले तर हॉलमध्येच, मी कधीच त्यांचं असं घर फिरून नाही बघितलेलं. आणि मागं जे दादा राहतात ना ते तर वर्षानुवर्ष म्हणजे पूजा झाली तसे तेच राहतात, त्यांच्या तर घरात मी कधीच नाही गेलेले. म्हणजे ते <laughs>
कारण तेच कधीतरी येतात आठवड्यातनं.
कोण?
त्यांचीच फॅमिली कधीतरी आठवड्यात एकदा दोनदा असते.
पण म्हणजे त्यांच्या घरात म्हणजे जायचा आपला संबंधच येत नाही. शेवट ते लोक भाडं देतात, याचा अर्थ ते घर थोडक्यात त्यांचा आहे, आपला हक्क तिथला संपतो. आपण पैसे घेतो म्हणजे ते थोडक्यात त्यांचं आहे. तर हे पण घर जर तसं झालं तर इथल्या माझ्या खूप साऱ्या आठवणी आहेत. शंभू इथे लहानाचा मोठा झाला आणि त्यातनं परी मी रडती आणि परीला कॉमेडी सुचते, ती तिथं रडतीये आणि ना फरशी सोबत बोलतीये, फरशीला बोलतीये की आता इथं मी मेकअप साठी मी इथं उभी राहते ना आरशात बघायला, तर ती रडत रडत म्हणते की आता मी मेकअप करून इथं कधी उभी राहणार. आणि ती खाली झोपून आणि तिचं खाली म्हणजे मी रडत होते, माझं अचानक लक्ष गेलं परीचं काय चाललं, तर ती रडत रडत म्हणते आता मी इथं मेकअप करून कधी उभी राहणार.
इकडे इकडे चिचून रे. ये बघ असतं इकडे. ए तू तिथे लक्ष दे. हे हसत बसले.
ह्या नालायकाला तर काही पडलेलं नाहीये. मला म्हणतो की तू राह इथं पप्पा, मी जातो नवीन घरात.
हम्म हम्म
ऐक,
हा हा काय चाललेलं काय
ते हा.
आपण दोघं राहू.
चाललेलं.
काय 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 करत होती तू?
मी हा मी रडते आणि ह्या पोरीला कॉमेडी सुचते. होय पर डे पर डे जायचंय आपण हे घर सोडून.
वाईट वाटतं नवीन घर स्वतःला.
मग एक काम करायचं ना, तीन दिवस इथं राहू, तीन दिवस तिकडं राहू आणि एक दिवस कुठं राहायचं, कुठतरी रोडवर राहू.
रोडवर.
म्हणजे नवीन घराचा <laughs> रोडवर नवीन घराचा एवढा आनंद आहे. येत्या सहा जूनला आमची घराची पूजेची डेट पण फिक्स केली आहे.
मॅम माझं झालं.
पाऊस पण तोपर्यंत थांबेल अशी आशा आहे आणि सगळ्या गोष्टी झाल्यात आणि खुशी पण खूप आहे. म्हणजे तिथं छान छान एवढं फर्निचर वगैरे.
हसत हसत तुझ्या पप्पाने रडलेलं का?
लय नालायक आहे, लय नालायक आहे.
असं असतं पण
म्हणजे
चालू केले.
हे ठीक आहे ठीक आहे, बंद कर. त्याचं त्याचं होऊ दे, त्याचं होऊ दे.
सगळ्या गोष्टी आहेत ना.
मॅम माझं झालं.
शंभूचं हँडरायटिंगचा क्लास चालू आहे.
वा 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 सुग्रणबाई वा,
सुग्रणबाई पण किचन वरती फुल राडा झालाय आणि इथं रस्सा करायला फिश केलाय, पण रस्सा कोणी सुद्धा खात नाही.
राडा एवढा अख्खा सगळा.
शंभूला, मला, परीला कोणालाच आवडत नाही, फक्त हेच खाणार आहेत. त्यांच्या पुरता जरासाच रस्सा करते. आणि आम्हाला सकाळचा सांबर आहे जर भातासोबत खायचा असेल तर, आणि फिश आणि फ्राय आणि भाकरी.
आणि भाकरी कशावर खाणार?
भाकरी मी सांबार सोबत खाऊ शकते,
हा मग पीस कशाला आणले?
फिश नुसते खायचे असतात.
अरे आपल्या पप्पांनी ठेवलेले का नुसते खायचे असतात तर.
हम्म. तर ह्यांची इच्छा होती की डीप फ्राय करायचे, पण होतं काय डीप फ्रायला तेल खूप सारं लागतं आणि ते राहिलेलं तेल आहे ना खरकट, ते लवकर माझं यूज नाही होत आणि त्याचं परत आहे ना घाण वास सुटतो, वशाळ वास सुटतो, म्हणून मी शालो फ्रायच करते तव्यात, Shallow fry.
काय पीस सोडा. कसलं फ्राय? शालू असतं कधी?
हम्म. तर हा तर आता हे फ्राय चालू आहे.
ह्याला काय शालू मालू कसली बी फ्राय आणते.
या तुम्ही पण फिश खायला माझ्या हातचे.
हा पण मस्त झालंय, मी एक खाऊन पण बघितलं.
तर बघा झालं आता जेवण वगैरे झालं, सगळं आवरलंय. जवळपास साडे अकरा वाजत आलेत रात्रीचे आणि आता झोपायची तयारी. तर मी तुम्हाला सकाळी बोलवले की मध्यंतरी ब्लॉग काय येत नव्हते, त्याचं मी तुम्हाला कारण सांगेल. तर त्याचं कारण आहे असं की तुम्हाला मी म्हटलं की लवकरच घराची पूजा होती. आम्ही ॲक्च्युली एकतीस तारीख धरलेली, एकतीस मे, पण पावसाचा अंदाज घेता एकतीस मे कॅन्सल केली आणि फायनल तारीख कदाचित सहा जूनच आहे फायनल. तर त्यासाठी खूप सारी शॉपिंग होती, म्हणजे कर्टन चॉईस करणं, कर्टन घेणं, झुंबर, काय लाईट्स आणि असं बरंच काही. आम्ही म्हणजे चार पाच वेळा सिटीत गेलो, पुण्यामध्ये जाऊन आलो, फर्निचर वगैरे काही गोष्टी बुक केल्या, सोफा वगैरे बुक केलाय. आता काय केलंय कसं केलंय ना ते तुम्हाला त्या त्या टाईमला समजेल आल्याच्या नंतर. ए चुप. प्रत्येक वेळेस घरातनं जाताना ना ठरवून जायचे की मी ब्लॉग काढेल ब्लॉग काढेल, पण तिथं गेल्यानंतर व्हायचंच नाही. खूप गर्दी, गोंधळ, त्यातनं रोज पावसाने धुमाकूळ घातलेला, जुळतच नव्हतं ब्लॉगचा कार्यक्रम, त्याच्यामुळं काय मध्यंतरी ब्लॉग आले नाहीत. आणि आज खरं तर मी सा बांधकामावर गेलेले, पण फर्निचर बऱ्यापैकी झालंय, थोडं थोडं राहिले ते पण होणारच आहे, पूजेच्या आतमध्ये तर करावंच लागेल. तर आता एकदाच दाखवेल मी गेले की तुम्हाला एक फायनल लुक किंवा एक स्पेशल ब्लॉग पण देईल पूजेच्या दिवशी. तर तुम्हाला मी ऑल ओव्हर घरच दाखवेल की कसं झालंय काय सगळ्या गोष्टी. तर आता ज्या त्या गोष्टी सोफा बरंच काही घेतलंय तर ते ते तुम्हाला त्या त्या वेळेला कळेल की कसं घेतलंय काय ते.
ए काय असं नसतं शंभू बघायचं कधी. तर आता बघा इकडं परीला आली झोप. झोप म्हणजे तशी अजून आहे जागी. अय नाटकी. आणि हे कार्ट्याचं ह्याचं काय एक्सरसाइजचं टाइम आहे ना शंभू, असं नाही बघावं कधी उलट.
बघत नाहीये.
मग अच्छा तसं झोपलंय का?
झोपलोय.
ही कुठली पद्धत तुझी झोपायची? तर सर आम्ही खूप प्रयत्न करतोय की तुम्हाला डेली ब्लॉग द्यायचा, पण होत नाही आहे ना. हे पण मला रोज बोलतात पण होतच नाही. म्हणजे दिवस उगवतो तसा मावळायला जातो आणि कुठे दिवस संपतो हे कळत नाही. आणि त्यातनं इन्स्टाच्या रीली आणि आपले हॉटेल टी एफ सीचे दोन I D आहे त्याच्यावरचे रील, त्याच्यातच पूर्ण दिवस जायला लागला निघून. आणि काही प्रमोशन्स वगैरे पण होते मध्यंतरी, तर त्याचे पण रील, त्याचं एडिटिंग, त्या खूप साऱ्या गोष्टी होत होत्या. त्याच्यामुळं काही ब्लॉग जमत नव्हतं. पण मला जमेल तसं मी तुम्हाला नक्की ब्लॉग द्यायचा प्रयत्न करेल. आणि एकदा का तिकडे शिफ्टिंग झालं नवीन घरात तर मग काय नाही, मग काय डेलीचे मी ब्लॉगच स्टार्ट करेल, डेली रुटीन म्हणा काही ना काही. पण आता सध्याचं खूप गडबड चालू आहे, म्हणजे ते ब्लॉग काढणं पण लक्षात राहत नाही आणि काढला तरी तो एडिट पण होत नाही, अशा पण गोष्टी झाल्यात है ना शंभुडी. चला तर आजचा ब्लॉग मी इथं सेंड करते. नेहमीप्रमाणे खूप सारा प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Tata bye bye, good night. भेटूयात लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.
Bye bye.
Birthday bye कर. Bye bye. हां झोपा झोपा, गुड नाईट. ही पोरगी गावाला आठ आणि नऊ वाजता झोपत होती, आता इकडं रोज साडेबारा एक वाजता झोपते, बारा वाजता तरी, बाराच्या आतमध्ये कधीच झोपत नाही. चला बाय.